नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोनालीज वर्ल्डमध्ये. तर आता आपण चाललो आहोत करवंद काढायला.
चला.
चला तर मग बघूया भेटतात का.
जा ना.
हे बघ. ए, आई, हे बघ मी कसं काढलं.
होय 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 बाकी
अरे वा,
हे कसं करायचं?
होय.
हा तो
बस तरी पण.
पिशवी.
तिथे नाही काढायचे आपल्याला, ब्लॅक काढायचे.
होय. आता हे आता हे दिवस वाढले ना रे परत खरं तर. हां हां होय होय होय. चालेल.
आई, काढू काढ ना तो.
उद्या आता बघतो, उद्या निघेन सकाळी.
हा,
आता परत डॉक्टर जायचं आहे संध्याकाळी. नाही का
वेद आणि वेदचे बाबा बघत होते पुढे जाऊन करवंद भेटतात का ते. तर पूर्ण आम्हाला कच्चीच भेटत होती, पण निसर्गरम्य वातावरणामध्ये खूप मस्त वाटत होतं. हे बघा, खूप छान वाटतंय.
तिकडे थोडी.
सूर्यास्त होतोय आता.
सूर्यास्त होत होता, पण आम्हाला करवंद काय सापडतच नव्हते. आम्ही बघत होतो इकडे तिकडे.
आहेत का हो तिथे?
डेंजर
अरे बघ.
खराब होतात ते. चप्पल चांगले नसतात ना,
हम्म.
तर डायरेक्ट घुसतात.
लागलेत का इथे करवंद? हे बघा, करवंद अजून कच्चेच आहेत, पिकलेले पण नाही आहेत. कुठे गेला होतात रे? मिळाली करवंद तुम्हाला?
नाही.
एक पण करवंद नाही भेटलं, कच्चीच तेवढे दिसले.
इकडे बघा.
चला आता ह्या साईडला बघूया मिळतात काय. वेदू, काय खायला चाललंय तू? कडवंड दिसली बाबा पिकलेली करवंद. चला खावा.
हम्म.
थांब, मी एक काढून देते तिला.
पिकलं.
डिंक नाही आहे.
असतो. खाऊन दा सांग मला कसं आहे.
अजून मी आज मी कच्चा करवंद खातोय. काही काही कच्ची आहेत, काही काही पिकलेली.
गोड आहेत का बा?
कसं आहे खाऊन सांग कसं आहे.
हम्म, गोड आहेत.
पहिलं माझा हेटर संपू रे. कच्च
चांगले आहेत का?
करवंदाचं झाड का नाही लावलं?
लावायचं थोडी असतं ते आपण येतं.
काय
हम्म मस्त आहेत हा.
खाऊ?
हम्म
हे बघ, हे
गोड आहे.
हे बघ पक्षी
हम्म हे बघ.
बोलायलाय.
इथे थोडीफार करवंद आम्हाला भेटली पिकलेली. ती करवंद खाऊन आम्ही पुढे बघत होतो की अजून भेटतात का, कारण थोडीशीच भेटली होती आम्हाला तिकडे करवंद, पण मस्त गोड होती. छोटीशीच करवंद होती पण खूप छान गोड होती चवीला, मस्तच वाटलं.
चला आता करवंद कच्चे आहेत. तेच मी सांगतेय की बा आहेत भरपूर. ही किती आहेत बघ.
इथं गाणं येऊ शकतो.
एवढी सगळी पिकली असती ना. हे बघ
ये इकडे वेदू. आईला व्हिडिओ बघ.
वेदू,
काय
वेदू पडशील हा कुठेतरी. हात पकड सांगतो, पकडत नाही.
आता घुसलं असतं आता माझ्या बाबांना वाटलं.
हात पकड बाबाचा.
वेदू, हे काटेरी झाड आहे ना, हे काटेरी झाड कसलं आहे माहिती आहे का?
हा हा का काय
हात नाही लावायचा. खैरायचं खैरायचं खैर माहिती आहे? खैर खैर माहिती आहे?
हा
खैर
हा
हा कसला आंबा आहे बोलताय तुम्ही?
हे खैर हा
कसला आंबा?
खोबरे आंबा,
मग काय असतं ते का?
खोबऱ्यासारखं असतं. कच्चा खाल्ला तरी मस्त लागतो.
खोबरी आंबा.
निवडून का निवडून आहे काटेरी असतं.
हे हा पक्षी एक बघ कुठला तरी वाकडा तिकडा चालत गेलाय. हा बघ
कुठे पक्षी?
पाय आहेत त्याचे, वाकडा तिकडं.
हो,
<laughs>
इकडून तिकडं, इकडून तिकडं, इकडून तिकडं.
छन छन.